राष्ट्रभूमी शूरवीरांची, साधू संतांची आणि वाद्य संस्कृतीची. पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये वधूवरांचं शुभागमन लक्ष्मीनारायणाच्या रूपानं मंचावर होत आहे. उपस्थित सर्वांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करूया. सोनियाच्या पावलानं मेहंदीच्या हातानं, सोनियाच्या पावलानं मेहंदीच्या हातानं, सुमधुर संगीत वाद्याच्या साथीनं, कुलदैवताच्या साक्षीनं, मात्या पित्यांच्या मंगल आशीर्वादानं, सप्तपदीच्या पवित्र बंधनात अजन्म साथ देण्यास निघालेल्या या नववधूवरांचं शुभागमन मंचावर होत आहे. उपस्थित माता पिता बंधू भगिनींच्या वतीनं वधूवरांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करूया आणि या ठिकाणी आलेल्या सर्व अतिथीजनांचं, माता पिता आणि बंधू भगिनींचं मनोभावे स्वागत करून विनंती करतो, आपापल्या कक्षेमध्ये आपण आता या ठिकाणी स्थानपन्न व्हावं. आजचा हा शुभविवाह सोहळा प्रामुख्यानं समस्त कोरडे पाटील परिवार आणि समस्त मासळकर पाटील परिवार, प्रामुख्यानं श्री अर्जुन मुक्ताजी कोरडे यांची नात व श्री बाळकृष्ण अर्जुन कोरडे यांची सुकन्या, राहणार तुकाईवाडी, तालुका खेड, जिल्हा पुणे, चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी स्नेहलताई. त्याचबरोबर श्री बबनराव जिजाबा मासळकर यांचे नातू व श्री दत्तात्रय बबनराव मासळकर यांचे द्वितीय चिरंजीव, राहणार जातेगाव खुर्द, तालुका शिरूर, जिल्हा पुणे यांचे वनराज चिरंजीव अक्षयराव यांचा आज शुभविवाह. आणि या विवाहाच्या निमित्ताने या दोन्ही परिवारातील सर्व नातेवाईक, सगळे सोयरे, मित्रमंडळी, गावातील ग्रामस्थ, तालुक्यातून जिल्ह्यातून उपस्थित असणारे सर्व नेतेगण, मी सर्वांचं प्रथमतः मनापासून स्वागत करतो. आणि या ठिकाणी अक्षता वाटणाऱ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, आपण दक्षता घ्या, प्रत्येकाला अक्षता मिळतील याची काळजी घ्या, खात्री करा. अक्षता मांगल्याचं, अक्षता समृद्धीचं, अक्षता आशीर्वादाचं प्रतीक मानलं गेलंय आणि म्हणून आशीर्वाद देण्याच्या निमित्ताने अक्षता वाटण्यासाठी आपण सज्ज राहावं. प्रत्येकाला अक्षता मिळतील याची काळजी घ्या. यानंतर आलेल्या सर्व अतिथीजनांचं, माता पिता बंधू भगिनींचं स्वागत करत असताना आपल्याला महत्वाचा सन्मान असतो तो म्हणजे जावई बापूंचा, तोही सन्मान या ठिकाणी संपन्न करूया. धन्यवाद.
संयोजकांना विनंती असेल, आपण विवाह मंचावरती या ठिकाणी अक्षदा या ठिकाणी पोहोचवायचे. या शिबिराच्या निमित्तानं पुणे महानगरचे अधिकारी सन्मान्य सौ स्वातीताई घुले.